Nashik शहरातील राजकीय वर्तुळात मोठा भूकंप घडला असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक समीर उर्फ जॉय उत्तमराव कांबळे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्या या निर्णयानं काँग्रेस पक्षाला Nashik महानगरपालिकेत मोठा धक्का बसला असून विशेष म्हणजे समीर कांबळे यांचे वडील स्वर्गीय उत्तमराव एलिया कांबळे हे काँग्रेसचे एक प्रबळ आणि अनुभवी नेते होते. Nashik नगरपालिकेपासून महानगरपालिकेपर्यंत सातत्यानं निवडून येण्याचा विक्रम त्यांनी त्यांच्या नावावर असून जनसेवेसाठी त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं होतं. समीर कांबळे यांनीही आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकीय कारकीर्द सुरू केली आणि काँग्रेसच्या तिकिटावर Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीत यश मिळवलं. परंतु गेल्या काही वर्षात काँग्रेस पक्षात आलेल्या मरगळीतून बाहेर पडण्याचं कोणतेही प्रयत्न पक्षाकडून झाल्याचं दिसत नसल्यामुळे त्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला असून समीर जॉय कांबळे यांनी आपल्या प्रवेशावेळी शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीचं मोठं कौतुक केलंय. सामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची क्षमता हे एकनाथ शिंदे साहेबांचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्यामुळे प्रेरणादायी कार्यामुळेच मी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय, असं त्यांनी यावेळेस सांगितलं.
शिंदे साहेबाचं एकूण जर बघितलं तर कार्यकर्ता मोठा करायचा याच्यामध्ये कोणी हात धरू शकत नाही. शिंदे साहेब हे कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतात. कार्यकर्त्यांची जी व्यथा आहे ती जाणून घेतात आणि आपल्या पाठीमागे एक शक्ती उभी राहते, एक प्रामाणिकपणे काम करणारं नेतृत्व उभं राहते. या भूमिकेतून मी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, म्हणजे मूळ शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. लोक आपल्याला प्रेमापोटी मतदान करतात, आपण निवडून येतो, परंतु जर लोकांसाठी जर विकास निधी आपण आणू शकत नसलो, कारण सत्तेतल्या लोकांसाठी असणारा विकास निधी वेगळा असतो आणि जे विरोधात असतात त्यांना मात्र त्यांची तारंबळ होते, तर कुठंतरी आपण प्रभागावरती अन्याय करतोय ही भावना मनामध्ये कायम होती. आपल्यालाही लोकांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे. लोक एवढं प्रेमाने भरभरून आपल्याला मतदान देतात आणि त्याचा आपण उतराई होण्यासाठी आपल्याला विकास निधी लागणार आहे, ही भावना मनामध्ये ठेवून आज हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खूप दुःख होतं. काँग्रेस पक्षाशी आज 50-75 वर्षांपासून निगडीत असलेला आमचा परिवार, परंतु सध्या राज्यामध्ये पक्षाला आलेली मरगळ, शहरामध्ये आलेली मरगळ हे जर बघितलं तर याच्यामध्ये सुधारण्याचे काही चान्सेस दिसत नाही. प्रयत्न भरपूर केले परंतु तसं काही निदर्शनास आलं नाही आणि म्हणून कुठं आपल्याला काम करताना एक उत्तेजना मिळाली पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून चळवळीत अग्रेसर असलेला पक्ष म्हणून शिवसेनेत प्रवेश झाला. आता त्यांचं ते व्यक्तिगत मत असेल, दावणीला बांधली की नाही हे आपण सांगू शकत नाही, परंतु काँग्रेसमध्ये नेतृत्व अभाव आहे.
काल आपण प्रवेश करण्यापूर्वी एकनाथ शिंदेसोबत चर्चा केली, काय नेमकी विकासात्मक चर्चा झाली?
शिंदे साहेबांना ज्या वेळेला परिवाराचं सगळं बॅकग्राऊंड आदरणीय नरेश म्हस्के साहेबांनी सांगितलं, त्यावेळेला साहेबांना खूप कौतुक वाटलं की असा एक परिवार आपल्याशी जोडला जात आहे की ज्याचं इतक्या वर्षापासून राजकारणामध्ये यश आहे आणि कधीही कुठलाही पक्ष बदल केलेला नाही. म्हणून शिंदे साहेबांनी सांगितलं की आज तुम्ही माझ्याबरोबर येत आहे, परंतु तुमचा आदर व सन्मान प्रत्येक वेळी पक्षाकडून राखला जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
काँग्रेसमधून शिवसेनेत जाणाऱ्या कांबळे यांच्या निर्णयाचा नाशिकच्या राजकारणावर मोठा परिणाम होणार असून काँग्रेस पक्षाला या निर्णयामुळे मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेची ताकद अधिक मजबूत झाली आहे. समीर कांबळे सध्या दी जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँक या नाशिकमधील प्रतिष्ठित बँकेचे उपाध्यक्ष आहेत. त्यामुळे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात त्यांचा मोठा प्रभाव आहे. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर त्यांनी स्पष्ट केलं की Nashik महानगरपालिकेतील आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेची विकास केंद्रित धोरणं आणि उपमुख्यमंत्र्यांची नवी दिशा घराघरात पोहोचवण्यासाठी ते कार्य करतील. यावेळी शिवसेनेत समीर कांबळे यांच्या प्रवेशावेळी उपनेते अजय बोरस्ते, खासदार नरेश म्हस्के, विजय करंजकर, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्यासह अनेक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. या प्रवेशामुळे शिवसेनेच्या गटाची नाशिकमधील ताकद वाढली असल्याचं सर्वांचं मत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.